ठीक आहे. नजर तुमची उजव्या हाताच्या अंगठ्यावर, बिलकुल एकाग्रतेनं, एकाग्रता आवश्यक आहे. नजर तुमच्या उजव्या हाताच्या अंगठ्यावर आणि लक्ष माझ्या आवाजावर केंद्रित करायचं आहे. सर्वांनी एक सारखं उजव्या हाताच्या अंगठ्यावर पाहायचं आहे. मी आता 1 ते 5 अंक म्हटल्यानंतर तुमच्या हाताचे बोटं एकामेकाला घट्ट घट्ट चिपकेल. काही घाबरायचं कारण नाही, मी आहे. आता हळूहळू तुम्हाला असं वाटेल की तुमचे हात जड होत चाललेले आहे, तिकडे जड जड होत चाललेले आहे, जड होत चाललेले आहे. त्याचप्रमाणे हाताचे बोटं एकामेकाला घट्ट घट्ट चिपकत चालले आहे, चिपकत चाललेले आहे. मी आता 1 ते 5 अंक म्हटल्यानंतर तुमचे दोन्ही हाताचे बोटं एकामेकाला घट्ट घट्ट चिपकत जाईल. मी अंक म्हणतो 1, तुमच्या हाताचे बोटं घट्ट घट्ट चिपकत चालले आहे, चिपकत चाललेले आहे. 2, तुमच्या हाताचे बोटं अधिक अधिक घट्ट घट्ट चिपकत चाललेले आहे, हात जड होत चालले आहे, जड होत चाललेला आहे. 3, फेविकॉल लावल्यासारखं घट्ट घट्ट चिपकत चाललेला आहे. 4, घट्ट घट्ट चिपकत चाललाय, चिपकत चाललाय. आणि 5, घट्ट चिपकलाय. जेवढं जास्त खोलण्याचा प्रयत्न करणार तेवढं जास्त घट्ट घट्ट चिपकत जाणार आहे, चिपकत जाणार आहे. प्रयत्न करू नका. हा, ज्यांनी चिपकले नाही हात वर करा. हा, व्हेरी गुड, शाबाश. हा, धन्यवाद. आता 3 अंक म्हटल्यानंतर तुमचे हात सुटतील. 1, हातामध्ये शक्ती येत चाललेली आहे. 2, भरपूर शक्ती आली. 3, हात सुटले. काढा. आता बघा, याच्यामध्ये 70% लोकांचे हात चिपकले होते, 30% लोकांचे चिपकले. याचा अर्थ काय होईल की एकाग्रता 30% लोकांची नव्हती. बरोबर आहे. हे मी तुमची टेस्ट घेतलेली आहे, म्हणजे तुमची एकाग्रता किती आहे. तर ही आपल्याला एकाग्रता वाढवायची आहे. ते वाढवण्याचं काम संमोहनशास्त्र करते आणि ते मी करून घेणार आहे आणि ते आत्मसंमोहन आहे. ठीक आहे. आणि एका दिवसामध्ये जादू छडीसारखं होणार नाही. त्याच्यासाठी जे सरांनी सांगितले ते 3 पॉईंट ते आवश्यक आहे. लक्षात? आणि तुम्ही ऐकल्याबद्दल धन्यवाद.